नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जानेवारी महिन्यात कोणत्या पिकांची लागवड करावी, कोणत्या पिकांना तेजी मिळू शकते याची माहिती आपण घेणार आहोत. थोडक्यात मालामाल पिकं, मालामाल पिकं म्हणण्यापेक्षा परवडणारी पिकं. तर ही पिकं कोणती आहेत, कशी आहेत, काय करावी, व्हरायटी कोणती निवडावी याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, 2025 हे वर्ष वाटतं तितकं सोपं आपल्याला जाणार नाही आहे. याच्यामध्ये खूप चॅलेंजेस आहेत, वातावरणाचे असतील, पॉलिटिकल असतील किंवा व्यापारिकदृष्ट्या असेल, प्रत्येक पिकाला चॅलेंज आहे. याच्यामधून आपल्याला रिस्क घ्यायची, वेळ पाहायची, ती वेळ परफेक्ट आहे का हे पण पाहायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपलं पुढचं पाऊल आपल्याला टाकायचं आहे. तर सगळी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये काही पिकं आहेत जे आपण आताही लागवड करू शकतो. तर याच्यामध्ये जे पहिलं पीक आहे हे फ्लावर आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता, फ्लावर जी आहे तर ही आपली लागवड झालेली आहे. फ्लावर जी मी व्हरायटी निवडली आहे ही गरिमा वाण आहे जो मी निवडला आहे. याच्यामध्ये आणखी 15-22 आहे किंवा इतरही आणखी व्हरायटी आहेत ज्या तुम्ही लागवड करू शकता. साधारणतः 45 ते 60 दिवसामध्ये निघणाऱ्या व्हरायटी आहेत. आणि विशेष म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये नर्सरीच्या ठिकाणी मंदी आपल्याला पाहायला मिळते. रोपं खूप मोठी पडलेली आहेत परंतु लागवड नाही. आणि मार्केट जर पाहिलं तर मार्केट तेजीमध्ये आहे. याचा एक सरळ संदेश आहे की तुम्ही लागवड करा, कारण हे असं पीक नाही आहे की याला 3-4 महिने लागतील, मग ते हळूहळू निघणार आहे, मग ते मार्केटला येणार आहे. त्यामुळं याला 8-10 रुपये जरी आपल्याला त्यावेळी रेट पडला तरी सफिशियंट आहे. आणि गरिमा असा वाण आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला साधारणतः 1 ते 1.5 किलोपर्यंत गड्डा अगदी आरामात मिळून जातो. दुसरं पीक आहे कोबी. कोबीसुद्धा तुम्ही लावू शकता. कोबी निवडतानासुद्धा जवळजवळ 60 ते 70 दिवसाचाच वाण निवडा, जेणेकरून लवकरात लवकर मार्केटला येईल. त्यालाही साधारणतः 8-10 रुपये रेट पडला तरीसुद्धा तो परवडेल. आणि याच्यामध्ये फक्त काय करायचं आहे की आपल्याला तुम्हाला जर कोबी फ्लावर हा कंटिन्यू करायचा असेल तर अशा पद्धतीने नियोजन करा. म्हणजे 4 फुटी किंवा साधारणतः 4 फुटी जरी बेड केला तर मल्चिंग करा. मल्चिंग हे मल्टिपल होलचं ठेवा. आता या ठिकाणी याला रेडीमेड 2 होल आहेत सव्वा सव्वा फुटावर, तर आणखी एक जर होल पाडलं मध्ये तर 3 होल होतात. आणि याच्यामध्ये जर तुम्ही कोबी फ्लावर जर लागवड केली तर तुम्हाला ॲडिशनल फायदा होईल आणि याच्यामध्ये तुम्ही पिकावर पिकं अगदी आरामात घेऊ शकता.
दुसरं, या दोन्हीही पिकाला नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया देणं खूप महत्त्वाचं आहे. आता नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया काय आहे, तर तिथं पहा आपली ड्रिंचिंग चालू आहे. आपण याच्यामध्ये आता फ्लावर पण बसवलेला आहे. फ्लावरला आता जवळजवळ 5 दिवसामध्ये 2 पानं वाढलेत. म्हणजे जे काही खत व्यवस्थापन केलं आहे त्याच्यावरच अजून आहे, त्याला अजून ड्रिंचिंग म्हणजे महत्त्वाची ड्रिंचिंग किंवा वॉटर सोल्युबल अजून दिलेलं नाही आहे. फक्त आणि फक्त बॅक्टेरियावरच अजून माझं काम चालू आहे. तर त्याचाही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे की कोणता वापरला आहे, कसा वापरला आहे, किती वापरला आहे, का वापरला आहे, त्याची माहिती तुम्हाला मिळेल. परंतु ज्या पिकांना नायट्रोजन जास्त लागतो त्या पिकांना आपण ज्यावेळेस खत व्यवस्थापन करतो तर खत व्यवस्थापन करत्या करता आपल्याला NPK consortia पण द्यायचा आहे, नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया पण द्यायचे आहेत. हे का द्यायचे आहेत? तर ते दिल्यामुळं आपल्या वातावरणातील नत्र त्याच्या मुळाभोवती जमा होतो आणि तो पिकांना मिळतो, किंवा जो जमिनीमध्ये नत्र आहे, स्फुरद आहे, पालाश आहे, तो सुद्धा अपटेक होतो. म्हणून हे देणं गरजेचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये साधारणतः आपला खर्च जो आहे हा 600 रुपयेपर्यंत होतो, परंतु याच्यामधून जवळजवळ 2 बॅगचा खर्च आपला वाचतो. म्हणजे आज साधारणतः 1700 रुपयेपर्यंत बॅग आहे, तर 3500 रुपये वाचतात फक्त 600 रुपयाच्या खर्चामध्ये. तर हे तुम्ही करू शकता. तिसरं पीक आहे टोमॅटो. टोमॅटो मी सांगत होतो की रेट कमी होऊ शकतात, लागवडी खूप आहेत, लागवडी आहेत, खूप जास्त नाही आहेत पण आहेत. परंतु हा एक टायमिंग आहे जानेवारी, साधारणतः 15 जानेवारीपर्यंत जर तुमचं नियोजन असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा त्याच्यामध्ये बसवू शकता. अगदीच नाही म्हटलं तरी 500 रुपये कॅरेटप्रमाणे पैसे 100% होतील अशी कंडिशन सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी आहे. त्यामुळं मी तुम्हाला टोमॅटोचं जे अंदाज सांगतोय साधारणतः फक्त 15 जानेवारीपर्यंत तुम्हाला शक्य असेल तर लागवड करून घ्या आणि कमी खर्चामध्ये चांगल्या खतांचा वापर करा, जेणेकरून माल चांगला निघेल, रोगराई कमी राहील आणि क्वालिटी चांगली राहील. क्वालिटी जर चांगली राहिली तर मार्केटमध्ये तुम्हाला 500 रुपये जर रेट असेल तर तुमच्या मालाला 600 रुपये रेट हमखास मिळतो. म्हणून क्वालिटीला मेंटेन ठेवा आणि खर्च जास्त करू नका. दुसरा मुद्दा, हे 3 पिकं आहेत. चौथं पीक आहे वाल. वालही तुम्ही आत्ताही लागवड करू शकता आणि आता जरी लागवड केली तरी तुम्हाला याचा एप्रिल, मे, जून, जुलै या 4 महिन्यामध्ये खूप जास्त फायदा होणार आहे. आणि जर क्षेत्र जास्त असेल, म्हणजे जर अर्धा एकरचं नियोजन असेल तर 10 गुंठे आत्ता करा, 10 गुंठे एप्रिलमध्ये लागवड करा, म्हणजे तुमचा टप्प्याटप्प्यानुसार प्लॉट जो आहे हा चालू राहील. त्यानंतर पाचवं जे पीक आहे तर पाचव्या पिकामध्ये एक्झॉटिक पीक आहे. तुमच्याकडं जर एक्झॉटिक मार्केट असेल तरच तुम्ही त्याच्यामध्ये पडा, नाहीतर पडू नका. एक्झॉटिक पिकामध्ये जुकिनी आहे आणि लाल कोबी आहे. सकाटा कंपनीचा रेड जेवेल हा एक वाण येतो, तो तुम्ही लावू शकता. किंवा आणखी याच्यामध्ये इंजा झाडेंची व्हरायटी येते, पिवळीवाली किंवा ग्रीनवाली. तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही एक करा, दोन्हीही मिक्स लावू नका शक्यतो, कारण क्वालिटी पण मेंटेन झाली पाहिजे. कारण पॉलिनेशनमध्ये प्रॉब्लेम येतो. पॉलिनेशन जर मिक्स झालं तर त्याच्यामध्ये तुम्हाला हिरव्यामध्ये पिवळा आणि पिवळ्यामध्ये हिरवा कलरही आला तर तुम्हाला त्याच्यामध्ये रेट हा मिळणार नाही. त्यामुळं तुमच्याकडं जर एक्झॉटिक पिकांसाठी मार्केट असेल, व्यापारी असेल, तुम्हाला मार्केटची माहिती असेल तर तुम्ही या 2 पिकांची लागवड करू शकता आणि चांगल्यात चांगला फायदा हा घेऊ शकता. फक्त प्रॉब्लेम एकच आहे की एक्झॉटिक पीक असेल किंवा बार्टोक वांगी असेल तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की बियाणं महाग आहे, बियाणं स्वस्त नाही आहे. आता बारटोक आपली लागवड जी आहे हे साधारणतः 2 दिवसामध्ये होणार आहे. तर मला फक्त सीडच 4.5 रुपयाला पडलेलं आहे, तरी मी ते घरी तयार केलं आहे. जर मी बाहेर तयार केलं असतं तर तेच रोप मला 6 रुपये ते 6.5 रुपयापर्यंत हे पडलं असतं. आता थोडीशी क्वालिटी वातावरणामुळं मेंटेन झाली नाही आहे, पण चला, जास्त पेस्टिसाइड्स मारण्यापेक्षा इथं क्वालिटी जी आहे बरी आहे आणि जमिनीत एकदा रुजल्यानंतर त्याच्यातून आपल्याला आणखी चांगला रिझल्ट पाहायला मिळणार आहे आणि वाढसुद्धा चांगली होणार आहे. बाकी तुम्ही ही वाढ पाहू शकतातच की फ्लावरला कशा पद्धतीनं वाढ झाली आहे. नवीन पानंसुद्धा फुटलेत, सेट झालेले, अगदी 4 दिवस लावून झालेत. इकडं डांगरसुद्धा आहे, 2-2 पानावर डांगरसुद्धा आलं आहे आणि अतिशय तेज आहे. आणि याच्यामध्ये अजून आपल्याला काही नियोजन करायचं आहे किडींसाठी किंवा रसशोषक किडींसाठी, तेही नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे जे मी प्लॉट केलेत तर हे मला जास्त म्हणजे कमीत कमी रासायनिक किंवा झिरो रासायनिकमध्येच आपण याला करणार आहोत, जेणेकरून पहिली गोष्ट खर्च वाचेल, ताकंडीचाही आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे आणि खर्चसुद्धा याच्यामध्ये मेंटेन राहील. कारण आत्तापर्यंतचा जर खर्चाचा जर विचार केला तर जवळजवळ 1 एकरमध्ये किती जरी नाही म्हटलं तरी 70,000 रुपये माझ्या खर्चासहित, म्हणजे माझी जरी रोजंदारी याच्यामध्ये पकडली तरी 70,000 रुपये खर्च झालेत. आता याच्यामध्ये 3,500 रोपं जे आहेत ही फ्लावर आहेत, 5,000 रोपं जी आहेत ही डांगर आहेत आणि 2,500 जी रोपं आहेत तर ही वांग्याची आहेत. मग आता याच्यामधून साधारणतः जर माझे 70,000 रुपये जर खर्च झाले असतील तर कमीत कमी याच्यामध्ये मला 3 ते 4 पट नफा हा अगदी आरामात मिळायला पाहिजे साधारणतः 4 ते 5 महिन्यामध्ये. आणि याच्यामध्ये 3 महिन्याच्या आतमध्येच फ्लावर जो आहे जर 10 रुपये जरी आपल्याला रेट मिळाला आणि साधारणतः 1 किलोपर्यंत जरी ॲव्हरेज मिळाला तरी सरासरी आपण 500 वरचे सोडून दिले तरी 3,000 रुपये जे आहेत तर साधारणतः 30-35 हजार रुपयेपर्यंत आपल्याला फ्लावर झाला पाहिजे. त्याच्यानंतर डांगर जे आहे तर साधारणतः 5,000 रुपये आहेत, तर त्याच्यामध्येही आपण 500 सोडून देऊ, 4,500, मी म्हणतो 4,000 आपण त्याच्यामध्ये पकडूत, कारण काही परत मर आहे, काही ठिकाणी फळमाशी आहे, तर ही पण समस्या जाणवते. तर त्याच्यामधूनही जर आपल्याला साधारणतः 5 रुपये जरी किलोला रेट मिळाला तरी साधारणतः 1.5 लाख रुपयापर्यंत आरामात व्हायला पाहिजे. 1.5 आणि 30 म्हणजे साधारणतः 1.75 लाख रुपये होतात. त्याच्यामधून साधारणतः 70,000 रुपये जर आपला खर्च पकडला तरीही 1 लाख रुपये शिल्लक राहतील. आणि बाकी जे आहे तर वांग्यामध्ये सुद्धा आपला खर्च होणार आहे, फवारणी असेल, लेबर असेल, ट्रान्सपोर्ट असेल, त्याच्यानंतर त्याला मिळणारा रेट असेल हा सुद्धा वेगळाच. म्हणजे एक साधारणतः 2.5 ते 3 लाख रुपयापर्यंत आपला एक अपेक्षित निव्वळ नफा आहे. त्याच्यामध्ये आणखी किती प्रयत्न आपल्याला करता येतील, आणखी किती पिकं आपण याच्यामध्ये घेऊ शकतो याचंही नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये मला सांगत चला की तुम्हाला कशा पद्धतीनं माहिती पाहिजे. आता हे जे नियोजन आहे तर हे एक पॅटर्न या ठिकाणी मी राबवतो आहे आणि अशाच पॅटर्नचा तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर नक्कीच आपली फार्मर प्रोड्युसर कंपनी जी आहे ही लवकर स्टार्ट होते, तर त्याच्यामधून तुम्हाला फायदा घेता येणार आहे. तुम्हीसुद्धा असेच पॅटर्न राबवून उत्पन्नामध्ये आणखी भर करू शकता, कारण एकाच वेळी एक पीक घेणं हे शेतकऱ्यांना सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी परवडणार नाही आहे. त्यामुळं तुम्हाला जर परवडणारी शेती करायची असेल तर नक्कीच चॅनलचा फायदा घ्या. धन्यवाद.